जालन्यात अवैध वाळू वाहतुकीचा ट्रॅक्टर पकडण्यासाठी गेलेल्या महसूल पथकावर वाळू माफियांचा हल्ला. नायब तहसीलदार व त्यांच्या पथकाला वाळू माफियांनी केली मारहाण. जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील धक्कादायक घटना. बदनापूर तालुक्यातील घोटन शिवारातील दुधना नदीपात्रात कारवाईसाठी गेलेल्या तहसील पथकावर वाळू माफियांचा हल्ला. जालन्यात अवैध वाळू वाहतुकीचा ट्रॅक्टर पकडण्यासाठी गेलेल्या महसूल पथकावर वाळू माफियांनी हल्ला केला. यामध्ये नायब तहसीलदार व त्यांच्या पथकाला वाळू माफियांनी मारहाण केली. जालन्याच्या बदनापूरचे नायब तहसीलदार हेमंत तायडे आपल्या पथकासह अवैध वाळू वाहतुकीच्या ट्रॅक्टरवर कारवाई करण्यासाठी गेले. त्यावेळी घोटन शिवारातील दुधना नदीपात्रात अवैध वाळूचे ट्रॅक्टर महसूल पथकाला मिळून आले. यावेळी महसूल पथकाने त्या ट्रॅक्टर चालकाला थांबण्यास सांगितले असता चालक ट्रॅक्टर तेथून ट्रॅक्टर घेऊन तेथून भरधाव वेगात निघाला. नायब तहसीलदार हेमंत तायडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी सदर ट्रॅक्टरचा पाठलाग करून घोटन ग्रामपंचायत कार्यालयासमोर हे ट्रॅक्टर पकडले. मात्र ट्रॅक्टर चालक तेथून पसार झाला. दरम्यान नायब तहसीलदार हेमंत तायडे हे पथकासह ट्रॅक्टरजवळ उभे असताना दहा ते पंधरा जणांचा जमाव तेथे आला. त्यांनी नायब तहसीलदार तायडे आणि महसूल पथकावर हल्ला केला आणि सदर ट्रॅक्टर घेऊन वाळू माफिया पसार झाले.